Okay sir.
आता समजलं नाही का? त्यांच्या वडिलांच्या नावावर प्रमाणपत्र मिळाले आणि हे फॉरेस्टवाले आहे.
जे प्रमाणपत्र मिळाले तिथंच कसं ते?
हा हा तिथंच बागायत क्षेत्र आहे, तिथंच रात्री आता शेतातच मुक्काम हो आहे, पत्र आहे, बागायत क्षेत्र आहे आणि अनेक पट्टा आहे ना, तोच हा पट्टा आहे.
पट्टा आहे त्यांच्याकडे. तो पट्टा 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 आहे.
आणि सुप्रीम कोर्टात गेलेले ते व्यक्ती आहेत आणि आमचे एक ज्येष्ठ कार्यकर्ता आहेत, ते ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे आहेत. रात्री हे रात्री कुठेतरी ते पार्टी केली आहे फॉरेस्टवाल्यांनी आणि पार्टी करून जात होते सगळे धुंद दारूच्या नशेत आणि गेले जाताना त्यांनी हे रात्री खेळत होते आपल्या शेतात आणि गेले डायरेक्ट. जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलं होतं. विषय हा होता की नवापूर तालुक्यात वनपट्टाधारक शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नांगरटी करत असताना धमकावणे, मारठोक करणे या प्रकारची दादागिरी वन खाते करीत आहे. बावीस तारखेला एक ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे ऐंशी वर्षाचे, त्यांच्या करणसिंग कोकणी याच्यावर वन खात्याचे वनपाल बेडसे नावाचे आणि वासमार असं आठ लोकांनी दारू पिऊन त्यांच्यावर हल्ला केला आणि त्याच्या हल्ला केल्यानंतर आज आज आजपर्यंत करणसिंग कोकणी हे दवाखान्यात ॲडमिट आहे. आम्ही त्यांच्याबद्दल गुन्हा दाखल करण्यासाठी विसरवाडी पोलीस स्टेशनमध्ये गेलो, पूर्ण दिवसभर बसून ठेवलं, परंतु गुन्हा नोंद करण्यात आलेला नाही. आज एक आठवडा उलटून सुद्धा विसरवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही आणि आमच्या विरोधात खोटा तक्रार, खोटा खोटा गुन्हा हा फॉरेस्टवाल्यांनी दाखल केलेला आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की या गुंड प्रवृत्तीचे जे वनपाल आहेत बेडसे त्यांच्यावर आदिवासी अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि जी दहशत माजवली ते समाप्त व्हायला पाहिजे. दुसरं निवेदन हे होतं की नवापूर तालुक्यात सामूहिक हक्क जे मंजूर करण्यात आलेले ते चुकीचे आहे. याबाबत आम्ही मुख्यमंत्री साहेबांना, कलेक्टर, नाशिक प्रत्येक ठिकाणी हे सांगितलं आहे की हे चुकीचे सामूहिक हक्क रद्द करा आणि वन हक्क समितीने प्रस्ताव पाठवलेला आहे ते प्रस्ताव मंजूर करा, कारण की या सामूहिक हक्कामध्ये वनपट्टाधारक शेतकरी आहेत, प्रलंबित शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांच्या जमिनीबद्दल विचार केलेला नाही. जे क्षेत्र आहे ते सगळे क्षेत्र सामूहिकासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. यामुळे गावागावामध्ये तेढ निर्माण होत आहे आणि याच्या याला कारणीभूत आहे हे वन खातं आहे, ते रद्द व्हायला पाहिजे. यासाठी हे आज आम्ही इथं आलेलो आहे. या पाच दिवसामध्ये जर काही हालचाल झाली नाही तर सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडल्यास वन खात्याचे वनपाल बेडसे हे जबाबदार राहतील.